नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. विशाल संध्या अमर्यादित प्रेम भाग 5. विशाल संध्याचे 4 भाग आधीच अपलोड केलेले आहेत. संध्या दमल्यामुळे लगेच झोपली आणि विशाल पण झोपला. सकाळी कोंबडा आरवलं आणि संध्याला लगेच जाग आली. आईचे शब्द तिच्या कानात गुंजायला लागले. संध्या, सासरी गेलं की उशीरपर्यंत झोपायचं नाही, लवकर उठायचं. कोंबडा आरवला की लगेच तुला जाग आलीच पाहिजे. संध्याचे डोळे पापणीच्या आतनं थोडेसे लुकलुकले. संध्याने डोळे उघडले तर तिच्या छातीवरचा पदर हा बाजूला झाला होता आणि विशालचा हात तिच्या छातीवर होता आणि पाय तिच्या दोन्ही पायांवर. संध्या म्हणाली, अरे बापरे, आता काय करू मी? ती विशालला हलवायला लागली. अहो उठा ना, नीट झोपा ना, माझ्या छातीवरती हात ठेवलाय तुम्ही. संध्या खूप त्याला हलवत होती, पण विशाल काय उठायला तयारच नव्हता. संध्या त्याचा हात उचलत होती, पण विशाल परत तो हात तिथेच ठेवायचा आणि अजूनच तिला जवळच घ्यायचा. संध्याला आता खूप काय काय व्हायला लागलं होतं. त्याचा स्पर्श तिच्या शरीराला खुलवायला लागला होता. संध्या मोहरायला लागली होती. तिला असं का होतंय आहे हेच तिला कळत नव्हतं. संध्याने विशालला हलवलं आणि म्हणाली, अहो नीट झोपा ना. विशालला जाग आली. विशाल तिला म्हणाला, संध्या काय तू एवढ्या लवकर कशी काय उठलीस? झोप अजून, एवढ्या लवकर उठायची काही गरज नाही. संध्या म्हणाली, अहो तुम्ही आधी बाजूला व्हा आणि तुम्हाला नीट झोपायला काय झालं होतं? माझ्या अंगावरती हातपाय टाकून झोपला आहेत आणि माझा पदर पण अस्ताव्यस्त झाला आहे. तुम्हाला काहीच कसं वाटत नाही हो? विशाल थोडासा हसला. त्याच्या मिशांच्या आडून संध्याला त्याची क्यूट स्माईल दिसली. संध्या त्याला परत म्हणाली, हसायला काय झालं तुम्हाला? विशालने संध्याला आणखीन घट्ट मिठी मारली आणि तिला म्हणाला, संध्या ऐक ना गं, आज ना मला खूप छान झोप लागली तुझ्या मिठीमध्ये. असं वाटत होतं माझ्या इतकं या जगात सुखी कोणीच नाही. संध्या, तुला काय होतंय का गं मी असा इथे हात लावल्यावर? असं म्हणून त्याने तिच्या छातीवरती हात ठेवला आणि थोडंसं दाबलं. संध्याने पटकन त्याचा हात झटकला. संध्या म्हणाली, व्हा बाजूला, नाहीतर बघा मग. हे काय असलं वागणं तुमचं? विशालला आता खूप हसायला आलं. इतक्या जोरात हसायला लागला की बाहेरपर्यंत त्याचा आवाज येत होता. आणि वहिनी कधीच उठून नाश्त्याची तयारी करायला लागल्या होत्या. वहिनी पण ओळखून गेल्या की आतमध्ये दोघांचं काहीतरी गुलूगुलू चाललेलं आहे. संध्याचे केस सुटली होती आणि पदर विशालच्या अंगाखाली होता. संध्याने केस बांधली आणि विशालला म्हणाली, अहो तुमच्या अंगाखाली माझा पदर आहे, मला उठता येत नाही, उठा वर जरा, मला पदर घेऊ द्या, आंघोळीला जायचंय. विशाल म्हणाला, संध्या झोप ना अजून थोडा वेळ. संध्या म्हणाली, अहो आज जागरण गोंधळ आहे ना? विशाल म्हणाला, हो आहे, नक्की आहे, पण तू साथ देशील ना मला? रडणार नाहीस ना? आणि मला अडवणार पण नाहीस ना? संध्या म्हणाली, त्यात काय रडायचं, जागरण गोंधळच आहे ना, त्याला कोण रडतं का? अहो आपण पण बोकड कापतो का हो? विशाल तिला म्हणाला, संध्या नुसता बोकड नाही तर बकरी पण कापतो आपण जागरण गोंधळाला, आणि त्यांना मस्तपैकी एक शेळपं पण होतं. संध्या म्हणाली, हट, असं कापल्यावर कसं शेळपं होईल, उगाच काही पण मला शेंडी लावू नका. आणि तुम्ही उठता का आता, मला आंघोळीला जायचं आहे, पदर सोडा ना, मला उठू द्या, आणि जर ऐकलं नाहीत ना तर बघा. विशाल म्हणाला, दाखव ना, मी पण बघायला तयार आहे. संध्या म्हणाली, देवा. संध्याने वैतागून तिथेच तिची साडी सोडली आणि नुसत्या परकरवर आणि नुसत्या ब्लाऊजवर त्याच्या रूममधल्या बाथरूममध्ये पळत गेली आणि विशालनी तिची सगळी साडी गुंडाळली आणि त्याच्या हृदयाच्या जवळ एकदम घट्ट कवटाळून परत झोपला. संध्याचं आवरून झालं, आंघोळ झाली आणि तिने दारातून हळूच बाहेर पाहिलं तर विशाल झोपला होता. संध्याने फक्त तिचा परकर वरती छातीपर्यंत घेतला होता. हळूहळू अगदी त्याला तिची चाहूलही लागायला नको अशी हालचाल करत होती, पण तिच्या बांगड्यांचा आवाज खूप येत होता. संध्याने पटकन ब्लाऊज घातला आणि साडी नेसली आणि परत विशालकडे पाहिलं तर विशाल झोपला होता गाढ. संध्याला सारखं असं वाटत होतं की तो तिला न्याहाळत आहे, पण तो तर तिची साडी जवळ घेऊन झोपला होता. संध्याने केस धुतली होती आणि वरती टॉवेल बांधून गुंडाळली होती. संध्या बाहेर आली. वहिनी किचनमध्येच होत्या. वहिनींनी छान मस्त चहा ठेवला होता. संध्या तिथे गेली वहिनींना म्हणाली, वहिनी काय करायचं असलं तर मला सांगा, नाश्ता करायचा आहे का? वहिनी म्हणाल्या, संध्या अगं बस गं, चहा घेऊ आपण दोघीजणी. आधी तरी मी एकटीच उठायचे आणि किचनमध्ये असायचे, पण माझ्या आता सोबतीला तू आली आहेस माझी जाऊबाई. आणि नाश्ता मी बनवलेला आहे, मस्त गरमागरम उपीट केलं आहे सगळ्यांसाठी. संध्याचं आवरून झाल्यावर विशाल पण लगेच उठला आणि त्याचा व्यायाम, रोजच्या जोर बैठका मारायला लागला. पूर्ण घामेघूम झाला होता आणि बाथरूममध्ये आंघोळीला गेला. विशालने संध्याला हाक मारली, संध्या. वहिनी म्हणाल्या, संध्या जा, भाऊजी तुला बोलवत आहेत, त्यांना काहीतरी हवं असेल, असं वहिनी तिच्याकडे अगदी डोळे मिचकावून म्हणाल्या. संध्या अगं ऐकत आहेस का? माझा आवाज येतोय का तुला? संध्या संध्या अशा 5-6 हाका विशालने एक सलग मारल्या. संध्या मनातच म्हणाली, बापरे काय माणूस आहे हा, येतेय ना मी, अजिबात दम नाही. संध्या पळतच बेडरूममध्ये गेली आणि विशाल ची आंघोळ झाली होती आणि त्याला खूप गार लागत होतं. टॉवेल बाहेरच होता. संध्याला म्हणाला, संध्या किती हाका मारायच्या ग तुला, मला किती गार लागतंय, मला टॉवेल दे. संध्या म्हणाली, अहो तुमचा टॉवेल कुठे आहे? विशाल म्हणाला, अगं बघ ना तिथेच असेल कुठेतरी. संध्या त्याला म्हणाली, आंघोळीला जायच्या आधी मला सांगायचं, मी शोधून दिला असता तुम्हाला, नाहीतर मग न्यायचा होता ना आतमध्ये, आता एवढं गार लागलंच नसतं. विशाल तिला म्हणाला, संध्या तोंड नको चालवूस, हात चालव पटापटा आणि शोध कुठे टॉवेल आहे. मला अक्कल शिकवायला जाऊ नकोस, समजलं ना? संध्यानी त्याच्याकडे तिरक्या नजरेने पाहिलं आणि संध्याला विशाल म्हणाला, अशी काय बघतीयस ग मारक्या म्हशीसारखी, टॉवेल दे लवकर. संध्या लवकर दे ग, मला खूप गार लागतंय, बघ थंडीने किती कडकडतोय मी. संध्या म्हणाली, ह्यांचा टॉवेल काही मला सापडत नाही. मग तिने तिच्या केसांचा टॉवेल काढून त्याला दिला. त्याला म्हणाली, हे घ्या, आत्तापुरता मी तुमचा टॉवेल ठेवते शोधून. त्यातसुद्धा विशालचे खूप नखरे. संध्या हा टॉवेल किती ओला आहे, ओला झालाय ग तुझ्या केसांमुळे. संध्या म्हणाली, मग काय करू आता?
विशाल म्हणाला, मला अजिबात ओल्या टॉवेलाने अंग पुसायला आवडत नाही. मग संध्या थोडीशी बाथरूमच्या दरवाजाच्या जवळ गेली. संध्याला आता थोडा त्याचा रागच आला होता. तुमचा टॉवेल मगाचपासून शोधत आहे, मला नाही सापडत आहे, तर मग मी काय करू? आता माझा टॉवेल दिला तुम्हाला काढून तर तो पण तुम्हाला नको आहे. विशाल तिला म्हणाला. चिडू नकोस ना गं राणी. संध्या म्हणाली. आता ही राणी कोण? विशालने पटकन तिच्या हाताला धरलं आणि ती काही बोलायच्या आत तिला आतमध्ये ओढून घेतलं. विशालने कमरेला टॉवेल बांधलेलाच होता आणि संध्याने दिलेला टॉवेल त्याच्या खांद्यावरती टाकला होता त्याने. संध्याने घट्ट डोळे मिटून घेतले आणि परत चेहऱ्यावर लाजून हात ठेवला. संध्या त्याला म्हणाली, अहो काय करताय हे? विशाल म्हणाला, संध्या इकडे बघ ना गं माझ्याकडे. संध्या बघायलाच तयार नव्हती. परत विशाल म्हणाला, ए संध्या बघ ना. आणि त्यांनी पटकन तिचा हात घेतला आणि टॉवेलला लावला. संध्यानी परत हात मागे घेतला. काय करताय हे? विशाल तिला म्हणाला. मग काय करू? बघायलाच तयार नाहीस माझ्याकडे. टॉवेल गुंडाळला आहे मी. असंच तुझ्यासमोर कसा येईल? आणि हो, मी तसं येऊही शकतो, पण तुझी परवानगी आहे का? संध्याने त्याला थोडंसं मागे ढकललं आणि पुढे पळायला लागली. तसं विशालने एखादं शिकार पकडतो तसं पटकन तिचा हात पकडला आणि हळूच थोडासा मागे पिरगळला आणि त्यांनी थंडगार ओठ संध्याच्या मानेवर टेकवले. त्याची मिशी तिला खूप टोचत होती आणि पोटामध्ये खूप मोठा खड्डा पडला. तिचं शरीर मोहरून गेलं. त्याचं पहिलं चुंबन तिच्या मानेवरती आलं. संध्याने लाजूनच बाहेर पळून गेली आणि बाहेर बेडवर येऊन तिने तिचा हात हृदयाजवळ घेऊन अगदी मनमोहित होऊन बसली. विशालने तिला केलेला स्पर्श तिला सतत आठवत होता आणि मनात नुसती घालमेल चालली होती तिच्या. संध्या मनातच म्हणाली, मला असं का होत आहे? ते जवळ आले की मी इतकी अस्वस्थ का होते? माझाच माझ्यावरचा ताबा का राहत नाही? संध्याला बाहेरून वहिनींनी आवाज दिला, संध्या, विशाल भाऊजी, नाश्त्याला या. संध्या लगेच बाहेर पळत गेली. विशाल पण त्याचं आवरून बाहेर आला. संध्या वहिनी जिथे बसल्या होत्या तिथेच नाश्ता करायला बसली. वहिनी म्हणाल्या, काय गं, दिलंस का काय हवं होतं ते भाऊजींना? विशाल बाहेर आला.
आणि म्हणाला, दिलं दिलं वहिनी, तुमच्या जावेनी दिलं बरं का. आणि संध्याचं लाजून पाणी पाणी झालं. आप्पा त्याला म्हणाले, मग विशाल, ड्युटीला कधीपासून जाणार आहेस? विशाल म्हणाला, आप्पा, अजून 2 दिवस सुट्ट्या आहेत माझ्या. म्हटलं उद्यापासून जाईल. परत मग मला जास्त सुट्ट्या भेटणार नाहीत. विशालचा मोठा भाऊ म्हणाला, विशाल, अरे तुझ्या आहेत ना अजून 2 सुट्ट्या. परवा काय रविवारच आहे. तू आणि संध्या कुठेतरी फिरायला जावा की. विशाल म्हणाला, बघू दादा, अजून तरी माझं काही ठरलेलं नाही. आजच विशालची न्यू होंडा बाईक घरी येणार होती. विशालने मुद्दामून ही तारीख सुचवली होती, कारण की संध्याच्या हातून त्याच्या गाडीची पूजा व्हावी असं त्याला वाटत होतं. विशालने घरी कोणाला सांगितलं नव्हतं की त्यांनी गाडी घेतली आहे. आप्पा विशालला म्हणाले, जावा की दोघं जण फिरून या कुठेतरी मस्तपैकी. नाहीतरी सुट्ट्या राखीव आहेत ना तुझ्या. विशाल म्हणाला, ठीक आहे आप्पा, बघू. आणि सगळेजण ज्याच्या त्याच्या कामाला निघून गेले. संध्या, मला उपीट अजून दे. विशाल संध्याला म्हणाला. संध्याने कढईत पाहिलं तर उपीट संपलं होतं. संध्या त्याला म्हणाली, अहो उपीट संपलंय. विशाल म्हणाला, बरं ठीक आहे, असू दे. संध्याने त्याच्या हाताला धरलं. त्याला म्हणाली, बसा, हे घ्या. आणि तिने तिच्या ताटातलं उष्ट उपीट विशालला खायला दिलं. विशाल म्हणाला, वा गं वा, तुझं उष्ट मी खायचं का? संध्या त्याला म्हणाली, नसेल खायचं ना तर द्या इकडे. विशाल तिला म्हणाला, अजिबात नाही. माझ्याजवळ आलेली गोष्ट मी कुणालाच देत नाही. मला अजून ओळखत नाहीस तू. आणि हो, तू काय खाणार आहेस? संध्या त्याला म्हणाली, मला एवढ्या सकाळी नाश्ता करायची सवय नाही. घरी होते तेव्हा लवकर कॉलेजला जायचे, सवय होती, त्याच्यामुळे एवढा नाश्ता कधीच करता आला नाही. आणि आता लगेच जेवण होईल? जेवण करेल ना मी. मागाशी थोडंसं उपीट खाल्लंय मी. विशालला मनोमन खूप बरं वाटलं की संध्याला त्याची किती काळजी आहे. विशालने संध्याला हळूच विचारलं, संध्या, तुला कुठे फिरायला जायचंय गं? तुला जर जायचं असेल तर मग आपण जाऊ, नाहीतर मी कामाला जाईल. संध्या त्याला तिच्या पदराशी चाळा करत म्हणाली, आता ते मी कसं सांगू? बरं नको सांगू, पण मला एक सांग, तुला माझ्यासोबत फिरायला यायला आवडेल का 2 दिवस? संध्या त्याला म्हणाली, तुम्हाला आवडेल का माझ्यासोबत यायला? विशाल तिला म्हणाला, संध्या अगं काय विचारतेस तू? मी एका पायावर तयार आहे. तू म्हणत असलीस तर आपण जाऊ उद्या. पाहिजे तर अजून 2 दिवस वाढवून सुट्ट्या घेतो. फक्त तू हो बोल. तू हो बोललीस ना तर आपण लगेच जायचं. संध्याला तर काय फिरायला खूप आवडायचं. पण तिला यामागचा उद्देश माहीतच नव्हता. असं फिरणं आणि लग्न झाल्यानंतर नवऱ्यासोबत फिरणं, फिरायला जाणं ह्याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक होता. संध्या त्याला अल्लडपणे म्हणाली, अहो जाऊयात ना आपण फिरायला. आणि आपण दोघंच कशाला, सगळे जाऊयात ना. विशालने डोक्यावरती हातच मारून घेतला. विशाल तिला म्हणाला, आपल्या दोघांमध्ये सगळ्यांचं काय काम? कबाब में हड्डी कशाला पाहिजे तुला? संध्या म्हणाली, आम्ही पण कुठे देवदर्शनाला गेलो ना किंवा कुठे असे थंड हवेच्या ठिकाणी फिरायला गेलो ना की एकदम सगळे ग्रुपने जायचो. किती छान वाटायचं, खूप मजा यायची, सगळ्यांनी सगळे एन्जॉय करायचे. विशालला तर आता खूप हसायला येत होतं. विशाल तिचा गालगुच्चा घेत म्हणाला, माझी भोळी बायको ग ती. विशाल तिला म्हणाला, आता तरी मला कुणालाच घ्यायचं नाही, फक्त तू आणि मी. नंतर जाऊ की सगळे कुठेतरी, पण आता आपलं लग्न झालंय ना, आता आपण फक्त दोघांनीच जायचं असतं, फक्त नवरा बायकोंनी फिरायचं असतं, असं तो तिला खूप लाडात येत समजवत होता. हा नियम आहे. संध्या त्याला म्हणाली, हो का? बरं ठीक आहे, मी येईन तुमच्यासोबत. पण. विशाल तिला म्हणाला, आता तुझा पण आहेच का अजून? संध्या म्हणाली, हो. मगाशी तुम्ही बाथरूममध्ये माझ्यासोबत जसं वागलात ना तसं अजिबात वागायचं नाही, असं संध्या फार लाजून खाली मान घालून बोलत होती. विशाल तिला म्हणाला, बरं ठीक आहे, नाही वागणार हां. तुला नाही आवडत ना मी तसं वागलेलं, तर मग नाही वागणार.
काय गं संध्या, नाही ना आवडत तुला? संध्या हो पण म्हणत नव्हती आणि नाही पण म्हणत नव्हती. विशालने उपीट संपवलं आणि तिला म्हणाला, आवरून ठेव, माझं जरा बाहेर काम आहे, ते करतो आणि घरी येतो. समजलं? संध्याने फक्त मान हलवली आणि त्याला म्हणाली, लवकर या. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.